तुम्हाला माझ्या सगळ्याच रेसिपी खूप जास्त आवडतात आणि तुम्ही मला बोलता सुगरण आहे शीतल तू, पण या सुगरणीला ट्रेनिंग देणारी सुपर सुगरण कोण, तर ही माझी आई. आज ती सात वर्षांनी पहिल्यांदा माझ्या घरी आली, पण तरीही लेकीला आराम मिळावा म्हणून आज तिने माझं पूर्ण किचन सांभाळलं होतं. आणि आज ती बनवणार होती साबुदाणा न भिजवता साबुदाणा वडे. त्यासाठी तिने एक वाटी साबुदाणा घेतलाय, तो तीन ते चार मिनटं छानपैकी भाजून घेतला, मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतला. एक वाटी साबुदाणा असेल तर पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे, तीन ते चार मिरच्या, अर्धा चमचा जिरे टाकून तेही मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे. नंतरून चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर टाकून पाणी टाकून टाकून गोळा जो आहे तो भिजवून घ्यायचा. आता दहा मिनटं हे जे पीठ आहे हे आपण तसंच ठेवूया आणि जेव्हा आपण जेवणार आहोत म्हणजे खाणार आहोत त्यावेळेला आपण गरमागरम वडे तळूया. खरं सांगते, हे वडे जे आहेत हे तुम्हाला तेलकट देखील लागणार नाही, कारण जे साबुदाणा वडे असतात ते खूप जास्त तेल पितात आणि त्यामुळे ते खूप जास्त ऑइली होतात. पण हे वडे तसे होणार नाही आहे, अगदी खायला क्रंची आणि आतमध्ये बिलकुल तेल नाही. खरं तर हा व्हिडिओ माझी आई काढू देत नव्हती, ती मला बोलत होती की लोकं मला ओळखत नाही तर का म्हणून ते हा व्हिडिओ माझा बघतील. तर मी तिला बोलले की नाही, लोकांनी जेवढं मला प्रेम दिलं आहे ते तेवढं नक्कीच तुला पण देतील. आणि खरंच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि खरं सांगते की ही रेसिपी एकदा ट्राय नक्की करा. ह्या साडीची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिंक असं टाईप करा, ह्या साडीची लिंक मी तुम्हाला नक्की देईल. तुम्ही इथे बघू शकतात की किती क्रंची छान असे वडे झाले आहेत, वरतून क्रंची आणि आतमध्ये सॉफ्ट. नक्की एकदा ट्राय करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.